नमस्ते, मी प्रांजली. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने आपण हॅबिट्स म्हणजे सवय या विषयावर बोलणार आहोत. तर आपल्याला वाटतं की सवय, आपण म्हणतोय की कुठल्याही गोष्टीची सवय लागायला हवी, कुठली वाईट किंवा चांगली अशा दोन प्रकारच्या सवयी असतात. आता आपल्याला कुठल्या सवयी लागतात ते आपण ठरवायचं असतं आणि आपल्याला कुठल्या सवयी लावून घ्यायच्या आहे हेही आपण ठरवायचं असतं. चांगल्या सवयी लावायच्या म्हटलं तर आपल्याला चांगल्या गोष्टी बघाव्या लागतील, ऐकाव्या लागतील आणि त्याचं मननही करावे लागतील. तर सवय, आता आपण म्हटलं की याला ना स्टडीची सवयच नाही, मला ना कामाची सवयच नाही. तर कामाची सवय किंवा स्टडीची सवय हे एका वेळी लागणारी गोष्ट आहे का? नाही. आपण मुलांच्या बाबतीत विचार करूया की मुलं अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही, पण त्यांना अभ्यासाची सवय लहानपणापासून आहे का? नाही ना. पण आपण करतोय काय, तर त्यांना मुलांना अभ्यासाची सवय नाही म्हणून आपण ते 10thमध्ये गेले किंवा 12thमध्ये गेले, आपण त्यांना एक टार्गेट देतो किंवा आत्ता त्याही आधी असं झालं आहे की एक टार्गेट द्यायला लागलो आहे की हे बघ, तुला एवढे पर्सेंटेज मिळायला हवे, तू आधी तुझं ना गोल सेट कर की तुला किती पर्सेंट मिळवायचे आहे आणि ते गोल सेट झाल्यावर, तुझं गोल सेटिंग झालं की मग तू तुझ्या कामाला सुरुवात कर. पण असंही होऊ शकते की आपण गोल सेट केलं आणि आपलं ते नाही झालं, कारण आपल्याला त्याचं टेन्शन येतं की बाप रे, मला आईनी सांगितलं आहे या बाबांनी सांगितले या टीचरनी सांगितलं आहे की तुला 99% यावर्षी 10thला ऑर 12thला मिळायला हवे. त्यावेळी काय होतं, ज्यावेळेस आपण हे असं गोल सेट करतो की आपण त्याचं प्रेशर घ्यायला लागतो. पण इन्स्टेड ऑफ गोल सेटिंग मी जर तुम्हाला एक दुसरा मार्ग सांगितला की ज्यामुळे तुमचं जे काही ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत तर पोहोचालच, किंबहुना त्या ध्येयापेक्षाही खूप दूर पोहोचाल, खूप वर पोहोचाल, तर तुम्हाला आवडेल? नक्कीच आवडेल. का नाही आवडणार? तर ते आहे आपलं हॅबिट्स. आपलं हॅबिट आपण छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरू केलं. फॉर एक्झाम्पल, आपल्याला स्टडी करायला एवढं नाही आवडत. तुम्ही म्हणाल की मुलांच्याच बाबतीत, जस्ट मी एक मुलांचं एक्झाम्पल घेतोय पण हे सगळ्यांसाठी लागू आहे की आपण डिसाईड केलं की मला स्टडी करायला मुळीच आवडत नाही, मी 5 मिनिटपेक्षा न जास्त रिडिंगच करू शकत नाही, 5 मिनिट खूप झाले माझ्यासाठी रिडिंग, it's okay. पण तुम्ही जर टार्गेट केलं की नाही, मला ना रोज 10 तास 12 तास रिडिंग करायचं आहे, हे माझं टार्गेट आहे, तर काय होईल, तुम्हाला त्याचं प्रेशर येईल. परंतु तीच गोष्ट तुम्ही हळुवारपणे सुरू केली, जसं की आधी तुम्हाला 5 मिनिट रीड करता येतं, मग हळूहळू ती 7 मिनिटावर गेली, 10 मिनिटावर गेली, अर्धा तासावर गेली, 1.5 तासावर गेली, तर तुम्हाला काय होईल, त्याची एक हॅबिट होईल. आणि तुम्हाला माहिती आहे की हॅबिट जेव्हा आपल्याला होते तेव्हा आपण सहज ती गोष्ट करायला घेतो. एक्झाम्पलसाठी म्हणायचं म्हटलं तर आपला मोबाईल फोन, आपल्याला उठल्या उठल्या मोबाईल फोन लागतो. आपल्याला कारण काय आहे, कारण आपल्याला त्याची हॅबिट झाली, आपल्याला त्याची सवय झाली आहे की मोबाईल फोन बघायची. म्हणजे आता एखाद्या वेळेस मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम झाला आणि तो रिपेअरिंगला असेल किंवा काही कारणास्तव लाईक करंट नाही, इलेक्ट्रिसिटी करंट नाही, त्याच्यामुळे तो नाही झाला, तर आपल्याला चिडचिड होतो, आपण वेडापिसं होतो, कारण आपल्याला त्या मोबाईलची एवढी हॅबिट झालेली आहे. तशीच हॅबिट आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी जी गोष्ट आपल्याला मदत करणार आहे त्या ध्येयाचा विचार करून आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचणार नाही आहे. आपण गोल सेट केलं म्हणजे आपण ते गोल अचीव केलं का? नाही, आपण ध्येय अचीव केलेलं नाही. पण त्यासाठी आपल्याला छोट्या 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 स्टेप्स घ्याव्या लागणार आहे त्या हॅबिटच्या. कारण आपण म्हटलं की नाही, मला तर 5च मिनिट रीड करायची सवय आहे आणि आता 1 तास, तर आपल्याला ते कंटाळवाणं वाटेल आणि दुसऱ्या दिवशी आपण मुळीच ते करणार नाही. म्हणजे आपल्याला ते गोष्ट नावडायला लागेल, म्हणजे आपण अनलाईक करायला लागू त्याला, आपल्याला ती आवडणार नाही. बट तेच आपण हां ठीक आहे, 5च मिनटं रीड करायचं आहे ना, करूया, मग आपल्याला थोडं आवडायला लागेल, मग आपण तो टायमिंग वाढवू, त्याच्यानंतर तो 10 मिनिट्सवर जाईल, जे की मी आधी बोलले, तर इन्क्रीज होत जाईल. आणि तुम्ही कधी दिवसातून 10 तास रीड करायचं आहे या टार्गेटपर्यंत पोहोचा हे तुम्हाला लक्षातही येणार नाही. अगदी सहजतेनं आपण ते पोहोचू शकू. त्याचप्रमाणे त्याच्यात कन्सिस्टन्सी असायला हवी की नाही आज रीड केलं पण आता उद्या नको, आता आज मला फार कंटाळा आला आहे, आजचे 10 मिनिट्स आणि उद्याचे 10 मिनिट्स, असं मी उद्या 20 मिनिट्स रीड करतो, पण मी आज नको, आज मला फार बोर झाला आहे किंवा मला काहीतरी काम आलं आहे. नाही, कुठलीही गोष्ट न करता त्याला कुठल्याही गोष्ट डिस्टर्बन्स त्याला यायला नको, ते येऊ द्यायची नाही की नाही ही माझी हॅबिट मला करायची आहे, मला रीड करायचं आहे रोज, तर ते करायचंच आहे. या पद्धतीने आपण करत गेलो तर ती आपली कधी एक हॅबिट बनून जाईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. जसं की आता सुरुवातीला आपण महिला ज्या आहेत त्या महिलांना स्वयंपाकाचं, तर आपण आधी खूप फोकस करून स्वयंपाक करतो, पण कालांतराने जर आपण रोजच स्वयंपाक करायला लागतो तेव्हा आपल्याला विचार करावा लागतो का की तिखट किती मोजून टाकू किंवा काही. आपलं माइंड ॲटोमॅटिकली ते टाकत जातं. आपल्याला त्याकडे म्हणजे एका विशिष्ट गोष्टीने लक्ष देण्याची गरज नाही, तर आपलं माइंड ॲटोमॅटिक ती गोष्ट करते. चहा कर म्हटलं आपण ॲटोमॅटिक 1 कप चहा आहे, 2 ग्लास, 2 चमचे साखर असं टाकतोय. म्हणजे डिफरंट, प्रत्येकाचं प्रमाण वेगळं असू शकतं, मी माझ्या प्रमाणाविषयी बोलले. सो त्याची आपल्याला हॅबिट होत जाते. तसंच प्रत्येक गोष्टीचं आहे. ही झालं. त्याचप्रमाणे आपल्याला एखादं ध्येय, आपल्याला एखादा जॉब हे करायचं असेल, परंतु या हॅबिट्स जेव्हा आपण अंगीकारायचा प्रयत्न करतो त्या हॅबिट्स होण्यासाठी एक मोठा कालावधी लागतो. तो कारण ते इन्स्टंट होत नाही की हां मी आता काय ना 4-5 दिवसात मी एकदम रिडिंगची हॅबिट माझ्यात हे करणार आहे, असं होत नाही. तर त्यासाठी काय होतं, आपल्याला ती हळूहळू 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 लॉंग टाईम ती करावी लागते. ती प्रोसेस कंटिन्यू लॉंग टाईमपर्यंत आपल्याला करावी लागते आणि त्याचे रिझल्ट्स ऑसम असतात. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळतात की तुम्ही विचारही करू शकत नाही. तुम्हाला वाटते अरे मी तर 10 आवर्स रीडिंग करण्याचं डिसाईड केलं होतं, पण बाप रे की मी तर 12 तास रीडिंग करू शकते. इतके सुंदर आपल्याला हॅबिट्सचे रिझल्ट्स मिळतात. आणि हे रिझल्ट्स रीडिंगमध्ये किंवा स्टडीमध्येच नाही, जस्ट आपण आता 10th and 12thच्या एक्झाम्स जवळ आल्या म्हणून आपण त्यांचं एक एक्झाम्पल घेतलं, पण या गोष्टी आपल्या एक्सरसाइजसाठी, आपल्या फिटनेससाठी, आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कामी पडतं. जसं एक्झाम्पलसाठी मी माझंच सांगते की मी आधी जेव्हा माझं चॅनल मी नेक्स्ट इयर म्हणजे मागच्या वर्षी स्टार्ट केलं आहे, I think September 2024ला. So मला आधी ऑक्टोबरपर्यंत हेच माहिती नव्हतं की त्याचा काय क्रायटेरिया हेच मला माहिती नव्हतं. जस्ट केलंय बाबा केलंय, आपल्याला आवडतं म्हणून आपण व्हिडिओ टाकायचे. कुठल्याही इंटेन्शननी नाही केलं होतं की आपल्याजवळ काहीतरी सायकोलॉजिकल इन्फॉर्मेशन आहे ती आपण आपल्या समाजासाठी वापर करावा त्याचा याने ते केलं होतं. परंतु एक उत्सुकता होती की मला रोज व्हिडिओ टाकायचा आहे. आणि नंतर मला कळलं की 1000 सबस्क्रायबर हवेत आणि 4000 तास, I mean 4000 hours watch time वगैरे हवा. आणि मला खूप टेन्शन आलं, पण it's not a very big for me. पण मी टाकत गेले की मी डेली टाकत गेले की नको, म्हणजे जर मला उद्या दुसरं काम असेल तर मी आजच उद्याचा पण व्हिडिओ शूट करून ठेवायची. पण कसं असतं ना, कन्सिस्टन्सी हवी. चॅनल मॉनिटाईज झालं, I think thanks to God and तुम्हालासुद्धा खूप खूप thanks की तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला. कारण माझा मुलींची आई असाल तर या गोष्टी नक्की समजावून सांगा. हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला, म्हणजे अगदी 1.5 लाखांपेक्षा जास्त लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्यामुळे मला सबस्क्रायबर्स आणि माझा वॉच टाईम तुफान 8-10 दिवसांमध्ये वाढला आणि माझं चॅनल हे 4 महिन्यात मॉनिटाईजच्या ठिकाणावर जाऊन पोचलं. परंतु त्यानंतर मी थोडी आळशी बनली, मी व्हिडिओज टाकायला नाही लागली. काहीतरी ठीक आहे, म्हणजे काही कामं आले असतील, बरं नसेल, हे जरी असलं तरीही मी माझी कन्सिस्टन्सी सोडली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी आता व्हिडिओज न टाकल्यामुळे माझे सबस्क्रायबर्स कमी व्हायला लागले, माझे रिव्ह्यूज कमी व्हायला लागले. परंतु आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने बोलती आहे की नाही, की आपण हॅबिट्स किंवा सवय लावून घ्यायला हवी आणि त्यात कन्सिस्टन्सी ठेवायला, तर ती कन्सिस्टन्सी मीही ठेवायला हवी होती. परंतु ती चूक मला कळली आणि आज म्हणूनच मला असं वाटलं की आपण आपल्या फ्रेंड्स म्हणते, भाई म्हणजे भाऊ बहीण म्हणते, माझे चिलूपिलू सगळे छोटे फ्रेंड्स आहे, छोटे चाहते, तर सगळ्यांना म्हणते की हॅबिट्स आणि त्या हॅबिट्समध्ये कन्सिस्टन्सी असणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला सक्सेस मिळेल. जर मला आज माझी चूक कळते की मी जर ही कन्सिस्टन्सी ठेवली असती तर माझे आणखी खूप जास्त सबस्क्रायबर वाढले असते, व्ह्यूज वाढले असते. परंतु जी चूक माझ्याकडून झाली आहे ती तुम्ही करू नका असं मला वाटतं.
सो आणि हां, मी तुम्हाला बोलले की as a psychological counsellor मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आणि लाईफ कोचसुद्धा आहे. त्यामुळे जर काही तुम्हाला मदत हवी असेल किंवा काही सल्ला असू शकेल, काही प्रॉब्लेम्स असेल लाईफमधले की जे कुणाशी बोलू शकत नाही, तर एका प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलरसोबत, माझ्याशीच नाही तर कुणाशीही व्हिजिट घेऊन त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही तुमचा प्रॉब्लेम नक्की शेअर करू शकता. जर तुम्हाला माझी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अपॉइंटमेंट हवी असेल तर 9270173481 या नंबरवर साधून आपण आपलीसुद्धा काउन्सिलिंगसाठी सेशन बुक करू शकता. तुर्तास इथेच थांबूया आणि अशीच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तेव्हा जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि मी नक्कीच प्रयत्न करेल की मी सुद्धा आता रोज डेली बेसिसवर व्हिडिओज टाकत जाईल, कारण त्यामुळे खूप मला कळतं लिंक तुटते, सब्जेक्टसुद्धा मिसमॅच व्हायला लागतात की टॉपिक एक सुटतं आणि दुसरं घेण्यात येतं. बट ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी क्षमस्व आहे आणि thanks, तुम्ही मला एवढा कमी वेळात चांगला प्रतिसाद दिला आहे. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.